तुम्ही काहीतरी नवीन करण्याचा विचार करत आहात का? तुमच्या जीवनात काहीतरी मोठं साध्य करण्याचं ठरवलं आहे का? पण एक गोष्ट नेहमी तुमच्या मनात येते, लोक काय म्हणतील? लोक काहीतरी म्हणतातच. कधी ते तुमच्या उंचीवर पोहोचल्यावर तुमची प्रशंसा करतात, कधी ते तुमच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उभे करतात आणि ते कधी तुमच्यावर टीका करतात. विचार करा, या लोकांच्या विचारांमुळे तुमचं जीवन थांबणार आहे का? जर तुम्ही आज लोकांच्या म्हणण्यावर जाऊन तुमचं स्वप्न सोडलं तर तुमचं काय होईल? लोक फक्त बोलतात, त्यांचं काम आहे बोलणं, परंतु तुमचं काम आहे प्रयत्न करणं, त्यापुढे जाणं आणि तुमच्या स्वप्नांनाही जगणं. तुम्ही जे करत आहात त्यासाठी तुमच्याकडे जोश, धैर्य आणि विश्वास असावा लागतो. लोकांचं म्हणणं त्यांना देत राहा, तुम्ही तुमचं काम करत राहा. सेल्फ बिलीव्ह, कधीही तुमच्यावर विश्वास ठेवायला विसरू नका. तुमचं जीवन तुमचं आहे. Ignore the noise. लोक काय म्हणतील यावर लक्ष देऊ नका. तुमचं स्वप्न किती महत्त्वाचं आहे ते तुम्हाला माहीत आहे. प्रिझर्व्हन्स, प्रयत्न करा, निराश होऊ नका. लोकांच्या टीकांना हसून वगळा, तुम्ही यशस्वी होणारच. Focus on the your goal. स्वप्न तुमचं आहे, ध्येय तुमचं आहे, हे तुमचं मार्गदर्शन असू द्या. माझ्या या छोट्या विचारांमध्ये एकच संदेश आहे, लोक काहीतरी म्हणतील, पण तुमचं कार्य, तुमचं ध्येय, तुमचा आत्मविश्वास याला पराभूत करू शकत नाही. शक्तिशाली बना, स्वप्न पूर्ण करा आणि इतर लोकांना फक्त तुमचं यश पाहू द्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.